विद्यार्थ्यांच्या जीवनात शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रही महत्त्वाचं आहे. क्रीडा क्षेत्रातून ग्रामीण भागातून अनेक विद्यार्थी चांगले करिअर करू शकतात. त्यासाठी जिद्द आणि कष्ट करण्याची तयारी हवी, असं प्रतिपादन शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राष्ट्रीय खेळाडू विजयमाला पाटील खाडे यांनी केलं. रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजमध्ये वार्षिक क्रीडा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. विभाग प्रमुख स्वाती क्षीरसागर यांनी कॉलेजच्या उपक्रमाचा आढावा घेतला. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते देशात क्रॉसकंट्रीमध्ये दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल ममता पाटील, ओमकार आदळकर, वेदांती मणगुतकर यांचा सत्कार करण्यात आला. तसंच आर्ट्स, कॉमर्स, सायन्समधील सर्व खेळाडूंना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कोणत्याही क्षेत्रात काम करायचं असेल तर उद्दिष्ट ठेवूनच काम करावं लागतं. असं केलं तरच राष्ट्रीय पातळीपर्यंत विद्यार्थी जाऊ शकतात. तसंच विद्यार्थ्यांचं करिअरही चांगलं निर्माण होतं, असं शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राष्ट्रीय खेळाडू विजयमाला पाटील खाडेकी यांनी सांगितलं. मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करावा, कष्टाशिवाय फळ मिळू शकत नाही हे लक्षात ठेवावं. विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सतीश घाळी आणि प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष माननीय अरविंद अण्णा कित्तूरकर, प्राचार्य विजयकुमार चौगुले, उपप्राचार्य विद्या पन्हाळे, स्वाती क्षीरसागर, रमेश पाटील, मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, दयानंद ग्वाडी, TJ Gargote, SR Badkar यांच्यासह प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते.